तर नाशिकमधून विमान प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. दोन हजार चोवीस मध्ये प्रवाशांची संख्या ही पंच्याऐंशी हजारांनी वाढली आहे. तीन लाख एकोणीसशे आठ प्रवाशांनी नाशिकमधून विविध ठिकाणी विमान प्रवास केलाय. तर दोन हजार चोवीस मध्ये नाशिकमधून विमानानं प्रवास करणाऱ्यांची संख्या पंच्याऐंशी हजारानं वाढली आहे. याच संदर्भात अधिक माहिती देत आपले प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, एकंदरीतच नाशिककरांनी विमान प्रवासाला पसंती दिल्याचं पाहायला मिळतंय.
अंकिता, अगदी बरोबर आहे. मागच्या वर्षी ऐंशी ते पंच्याऐंशी हजार प्रवाशांनी अधिक विमानाने प्रवास केल्याचं आपल्याला बघायला मिळतं आणि एकूण आकडे जर आकडेवारी जर आपण बघितलं तर तीन लाखाहून अधिक प्रवाशांनी विमानाने प्रवास केल्याचं आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतंय. दोन हजार तेवीस पेक्षा दोन हजार चोवीस मध्ये विमानाने हे प्रवास करणाऱ्यांची प्रवाशांची संख्या जी आहे ते विशेष करून नाशिकमध्ये वाढल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता जर आपण बघितलं तर नाशिकमधील दिल्ली, बेंगळूर, हैदराबाद, अहमदाबाद, गोवा अशा या महानगरांना विमानसेवा हे नाशिकमधून चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात नाशिककर विमानाने हे प्रवास करताना आपल्याला बघायला मिळते. मध्यंतरीच्या काळात विमानतळ हे चालू होऊन देखील विमान सेवा मिळत नव्हतं, पण मागच्या दोन वर्षांपासून ही विमान सेवा जी आहे ते चांगल्या पद्धतीने नाशिककरांना मिळत आहे आणि त्याचाच फायदा घेत आता विमानाने अधिकाधिक प्रवास करण्याला पसंती हे नाशिककर देताना आपल्याला बघायला मिळत आहे.
नक्कीच, त्यामुळे एकंदरीतच नाशिककरांनी आता विमान प्रवासाला आणखी पसंती वाढवल्याचं चित्र नाशकात पाहायला मिळतंय. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.